जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिन म्हणजेच समाजातील ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्या महिलांचा सत्कार करणं, त्यांचा आदर करणं, त्यांच्या कार्याचा सन्मान करणं. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आजच्या या दिनानिमित्त मी सर्वांना जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा देते. आज खरंच जागतिक महिला दिन साजरा होतोय का? पूर्वीची परिस्थिती जी होती किंवा आताची जी परिस्थिती आहे याविषयी बरीच काही माहिती आपल्याला सांगितलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या मासाहेब जिजाऊ, राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई, महात्मा ज्योतिबा फुल्यांना साथ देणाऱ्या, स्त्री शिक्षणाची दारे आपणा सर्वांसाठी खुली करणाऱ्या सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ देणाऱ्या रमाई, या सर्व थोर कर्तृत्ववान महिलांच्या कार्याला वंदन करते आणि माझे दोन शब्द मी बोलण्यास सुरुवात करते. आज खरंच 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आज आपल्या प्रशालेमध्ये मुलींकडून जो आमचा सन्मान केला, जो सत्कार केला, त्याबद्दल मी तुमची सर्वांची आभारी आहे. खरंच मैत्रिणींनो किंवा मित्रांनो, महिला दिन हा आज साजरा केल्यासारखा वाटतोय का? आपण आपल्या घरापासूनच सुरुवात करूया. आपल्या घरामध्ये आपल्या ज्या महिला आहेत, आपली आई आहे, आजी आहे, तर यांना खरंच स्वातंत्र्य आहे का, हे आपण आपल्या घरापासूनच पाहूया. आपल्या घरामध्ये जे काही निर्णय घेतले जातात त्यामध्ये आपल्या या महिलांना सहभागी करून घेतलं जातंय का हो? महिलांचं हेच आहे का स्वातंत्र्य? आज बघा, घरातल्या प्रत्येक कार्यामध्ये महिलांचा विचार केला जात नाही. स्त्री ही एक घरासाठी झटणारी एक व्यक्ती आहे किंवा ज्यावेळेस मुलगी लग्न करून ज्यावेळी सासरी नांदण्यासाठी येते ती तेव्हाच त्याच दिवशी स्वतःसाठी जगणं विसरून जाते, स्वतःच्या आईबापासाठी जगणं हे विसरून जाते. मुलींनो, ज्यावेळी स्त्रीला लग्नानंतर घरी यावं लागतं, तिला फक्त जगावं लागतं समाजासाठी, समाजांचा मान सन्मान ठेवण्यासाठी, घरातील सगळ्या थोरा थोरा मोठ्या व्यक्तींच्या आदरासाठी, आपल्या लेकरांसाठी, आपल्या मुलाबाळांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी तिला फक्त संघर्षच करावा लागतो आणि सगळ्यांना जे काही हवं आहे किंवा जे नको आहे ते ह्या फक्त स्त्रीलाच करावं लागतं. पण तिच्या मनाचा विचार कोण करतंय का हो आपल्या घरामध्ये? ज्यावेळेस तुम्ही आजारी पडता किंवा आपल्या घरातील काही व्यक्ती आजारी पडतात त्यावेळी आपली आई अहोरात्र जागून त्यांची सेवा करत असते, त्यांना जे काय हवं आहे नको आहे ती बघत असते. पण ज्यावेळी आपली आई घरामध्ये आजारी पडते त्यावेळी आपण किती जण तिच्याकडे लक्ष देतो? मुलींनी थोडं बोलता व्हा. मुली तुम्ही सांगा, तुमची आई जेव्हा आजारी असते तुम्ही तिचं काम तुम्ही हातामधलं घेता का? घेता का रे काम तुम्ही तिचं हातामधलं? हां, घ्यायलाच पाहिजे. मलाही तसंच वाटतं की प्रत्येक मुलीनं आपल्या आईसाठी झटलं पाहिजे, जगलं पाहिजे, तिच्या कार्याचा सन्मान केला पाहिजे.
आपल्या आईला थोडी तरी मदत आपण आपल्या कामातनं केली पाहिजे. मुलीनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत तुम्ही मुलगी आहे तुमचे आई वडील तुमचे हट्ट पूर्ण करतील, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला पुरवतील. पण एक वेळ अशी येते जेव्हा तुम्ही लग्न होऊन सासरी जाता, त्यावेळी मुलींनो तुम्हाला खूप वाटत असतं की मी माझ्या आईसाठी हे करेन, मी माझ्या वडिलांसाठी हे करेन, परंतु त्यानंतर ते करता येत नसतं. त्यावेळी फक्त तुम्हाला तुमच्या कुटुंबासाठी आणि तुमच्या घरातल्या लोकांसाठी तुम्हाला झटावं लागतं, कष्ट करावं लागतं. परंतु आपण आपल्या आई वडिलांसाठी साधा वेळही देऊ शकत नाही. जर ते आजारी पडले तर आपण तिथं मस्त आपल्या मनाला वाटत असतं की आपण जाऊन आपल्या आई वडिलांची सेवा करावी, पण ते आपण करू शकत नसतो. हे बऱ्याच जणांचा अनुभव असतो किंवा आमचेच अनुभवाचे हे बोल आहेत. आज आम्ही नोकरी करतोय पण आम्ही आमच्या आई वडिलांसाठी आम्ही काही वेळ देऊ शकत नाही. फक्त आम्हाला स्वतःच्या कुटुंबासाठी आणि स्वतःच्या कर्तृत्वासाठी आम्हाला सिद्ध व्हावं लागतं. आणि नोकरी करणाऱ्या महिलांची तर अवस्था अशी असते की त्यांना घर सांभाळून घरातल्या प्रत्येक व्यक्तींबरोबर काम करून परत हे नोकरीचं ठिकाण गाठावं लागतं आणि आपलं स्वतःचं कार्य करावं लागतं. मग हीच आहे का महिला मुक्ती दिन, किंवा हाच आहे का महिला मुक्ती दिन, किंवा हेच आहे का स्त्रीचं स्वातंत्र्य? तर घराघरामध्ये स्त्रीचा हा जो दर्जा आहे तो आपणच उंचावला पाहिजे. आपणच आपल्या महिलांना सन्मान दिला पाहिजे. आपल्या घरातल्या महिलांचा आपण आदर केला पाहिजे. त्यांच्या कार्यामध्ये आपण त्यांना सलाम करून आपण आपला हातभार लावला पाहिजे. हेच आहे महिला दिन साजरं केल्यासारखं. तर स्त्री म्हणजे एक काय असते याचं एक उदाहरण मी सांगते. स्त्री ही एक शक्ती आहे, ती सहनशीलता आहे, संस्काराची शान आहे, स्वाभिमान आहे. तिचा दुखावलेला स्वाभिमान ती कधी म्हणजे सहन करू शकत नाही. ती जर तिच्यावर अन्याय झाला तर ती पेटून उठते. तर या स्त्री शक्ती खरं काय आहे? ती एक तुडवली तर नागिन आहे. स्त्री ही एक तुडवली तर नागिन आहे. तिला जर डिवचलं तर ती वाघीण आहे. जर ती कडाडली तर ती एक वीज आहे. अशी ही एक स्त्री म्हणजे एक नारी शक्ती आहे. मुलींनो, या शक्तीचा आपण जागर करूया. मुलींनो, आत्ताच बनकर सरांनी आपल्याला सांगितलंय की तुम्ही स्वतःच्या संरक्षणासाठी सिद्ध व्हा. स्वतःच येणारा काळ हा खूप वाईट काळ आहे. हे मोबाईलचं युग आहे. या युगामध्ये वावरत असताना आपल्याला स्वसंरक्षणाची खूप गरज आहे. यासाठी आपण सज्ज झालं पाहिजे. तर आपण आपला आहार चांगला ठेवला पाहिजे. आहाराबरोबरच आपण व्यायाम केले पाहिजेत. व्यायाम करून कराटेचं प्रशिक्षण घेऊन आपलं शरीर आपण सुदृढ बनवलं पाहिजे. जर समजा आपण आपल्या कार्यामध्ये भविष्यामध्ये शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी बाहेर जात असताना समाजामधून अनेक अनुभव तुम्हाला येणार आहेत, अनेक ठिकाणी तुम्हाला त्रास होणार आहेत. तर या त्रासांना आपण धाडसानं सामोरे गेलं पाहिजे. आपल्यामध्ये अशी ताकद निर्माण करा. जर आपल्याकडे जर कोणी तिरक्या नजरेनं जरी बघितलं तर त्याची नजर ठेचण्याची ताकद आपल्या हातामध्ये ठेवा.
आपण स्वतः जर खंबीर असेल तर आपल्याला कुणीही त्रास देऊ शकत नाही, हे तुम्ही जिद्दीनं घडवून दाखवा. तुम्ही तुमचं ध्येय निश्चित करा, त्या ध्येयासाठी रात्रंदिवस मेहनत करा. हेच आपलं वय आहे हे शिकण्याचं. आई वडिलांनी आपल्याला ठराविक वयापर्यंत संधी दिलेली असते, त्या संधीचं सोनं करा, योग्य नियोजन करा, ध्येय निश्चित करा आणि त्या मार्गाने तुम्ही चाला. तर रस्त्यावरून जात असताना कितीही काटे आडवे आली तरी त्याचा विचार करू नका, त्या त्या काट्यांच्या वेदना तुमच्या पायाला होऊ देऊ नका. एवढं मनाला खंबीर बनवा. तुम्ही स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करा, कर्तृत्ववान बना आणि तुम्ही तुमच्या समाजामध्ये एक तुमच्या नावाची एक चांगली प्रतिमा तयार ठेवा. तरच आपल्याला खरंच महिला दिन साजरा केल्यासारखा होईल. आणि आपल्या घरापासूनच जर स्त्रीचा आदर सन्मान करण्याची जर आपण तयारी दाखवली तर आपला हा जो जागतिक महिला दिन आहे तो खरंच साजरा केल्यासारखा होईल. धन्यवाद.